आज आपण बनवणार आहोत अगदी परफेक्ट आलू पालक, तेही खूप सोप्या पद्धतीने आणि खूपच चविष्ट लागणार. तर चला आता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे साधारणतः एक पाव पालक घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला ही पालक छान अशी निवडून घ्यायची आहे, म्हणजे छान स्वच्छ स्वच्छ पानं आपल्याला अशी निवडून घ्यायची आहेत आणि त्यानंतर आता यांना कापून घ्यायचं आहे. तर कापताना आता आपण हा वरचा जो देठ आहे तो काढून फेकून देऊया आणि त्यानंतर पूर्ण पालक अशी आपण रफली कापून घेऊया. अगदी काही बारीक कापायची आवश्यकता नाही, या प्रकारे रफली तुम्ही कापून घेतलात तरी चालेल, बघू शकता या प्रकारे. तर याच प्रकारे सर्व पालक आपल्याला कापून घ्यायची आहे. काही वेळानंतर बघू शकता सर्व पालक कापून मी इथे छान अशी धुवून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, एक वाटा घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये ही पालक टाकून घ्यायची आहे आणि उकडायला ठेवायची आहे. सर्वच पालक आपण या वाट्यामध्ये टाकून घेऊया. तर बघा सर्व पालक आपण वाट्यामध्ये टाकून घेतलेली आहे. आता आपल्याला इथे पाणी टाकून ही पालक उकडायला ठेवायची आहे. पाणी अगदी थोडं टाकलं तरी चालते, कारण पालकचं पण पाणी सुटणारच. आता आपण उकडायला ठेवूया. पालक उकडायला ठेवलेली आहे. आता आपण हे आलू फ्राय करून घेऊया. तर आलू मी सोलून बारीक कापून घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही. आणि इकडे तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. आता आपण हे आलू फ्राय करून घेऊया. तुम्ही आलू उकडून पण टाकू शकता, पण फ्राय केलेल्या आलूची टेस्ट खूप छान वाटते, म्हणून मी इथे फ्राय करून घेत आहे आलू. आलूला छान असा लालसर कलर येईपर्यंत आपल्याला हे आलू फ्राय करून घ्यायचे आहेत आणि परतत राहायचं आहे. तर बघा आलू फ्राय करायला ठेवलेला आहे, इकडे पालक उकडायला ठेवलेली आहे. काही वेळानंतर बघू शकता आलू छान असे फ्राय झालेले आहेत. बघा अगदी छान असा लालसर कलर आलेला आहे या आलूंना. आता आपण हे आलू एका वाट्यामध्ये, एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर बघू शकता अगदी परफेक्ट आलू फ्राय झालेले आहेत, आतमधून छान शिजले पण आहेत. आणि आता आपण गॅस बंद करून घेऊया. आणि बघा आलू झालेले आहेत फ्राय. आणि आता एकीकडे बघा हे पालक पण छान अशी उकडलेली आहे. पालकची पण गॅस बंद करून घेऊया. आणि आता आपण ही पालक एका चाळणीमध्ये काढून घेऊया, म्हणजे याच्यातलं पाणी वेगळं करून घेऊया. तर बघू शकता मी इथे चाळणी घेतलेली आहे. आता या चाळणीमध्ये ही पालक काढून घेत आहे, म्हणजे या पालकमधला सर्व पाणी निघून जाणार. आणि आता या पालकला छान असं थंड होऊ द्यायचं आहे.
पालकला थंड होऊ देऊया. काही वेळानंतर बघू शकता पालक छान अशी थंडी झालेली आहे. आता आपल्याला मिक्सरचा जार घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये सर्व पालक टाकून घ्यायची आहे. सर्वच पालक टाकायची आहे आणि त्यानंतर आता आपल्याला इथे 5-6 मिरच्या टाकायच्या आहेत चवीनुसार आणि त्यानंतर वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर बघू शकता या प्रकारे आपण हा पालकचा पेस्ट तयार करून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही या प्रकारे तयार करून घ्यायचा आहे. आता आपण फोडणी घालूया. तर ज्या तेलामध्ये आलू फ्राय केलेले होते तिथेच मी फोडणी घालत आहे. तर आता सर्वात आधी मी इथे जिरा टाकलेली आहे. जिरा जास्त प्रमाणात घ्यायचा आहे आणि त्यानंतर मी इथे 2 कांदे बारीक कापून घेतलेली आहे, ते कांदे पण मी इथे टाकून घेत आहे. कांदे टाकल्यानंतर या कांद्यांना छान असं परतून घ्यायचं आहे आणि या कांद्यांना लालसर कलर येईपर्यंत छान फ्राय करून घ्यायचे आहेत. काही वेळानंतर बघू शकता कांदे छान असे फ्राय झालेले आहेत. आता आपण याच्यामध्ये अद्रक लसूणचं पेस्ट टाकून घेऊया. जर अद्रक लसूणचं पेस्ट तुमच्याकडे नसेल तर तुम्ही लसूणसुद्धा बारीक कापून टाकू शकता. त्यानंतर आता आपण याच्यामध्ये थोडीशी हळदी पावडर टाकून घेऊया, अगदी थोडी टाकायची आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला इथे चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर मी इथे 1 चमचपेक्षा कमीच मीठ टाकलेली आहे. त्यानंतर मी इथे अर्धा चम्मच अथर्व मसाला टाकलेली आहे. तुम्ही कोणताही गरम मसाला टाकू शकता. आणि छान असं परतून घ्यायचं आहे, अगदी जास्त मसाले इथे टाकायचे नाही आहेत. छान असं परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला इथे जो आपण पालकचा पेस्ट तयार केलेला आहे तो इथे टाकून घ्यायचा आहे. मिरची पावडर वगैरे नाही टाकायची आहे, कारण आपण आधीच पालकच्या पेस्टमध्ये मिरच्या टाकलेल्या आहेत. तर बघा इथे हा पालकचा पेस्ट सर्व टाकलेला आहे. आता छान असं परतून घ्यायचं आहे. तर बघा या प्रकारे छान असं परततच राहायचं आहे. सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं परतून घेतलेलं आहे. आता आपण इथे पाणी टाकूया. तर मी इथे मिक्सरच्या जारमध्येच पाणी टाकून इथे टाकून घेत आहे. तर बघा आपल्याला ही जी ग्रेव्ही आहे ती घट्टच ठेवायची आहे, जास्त अगदी पाणी नाही टाकायचं आहे. थोडंसं पाणी मी इथे ॲड करत आहे. आणि बघा या प्रकारे ही ग्रेव्ही ठेवायची आहे. आता आपण याला उकळी येऊ देऊया. उकळी येऊ द्यायची आहे. काही वेळानंतर बघू शकता छान अशी उकळी आलेली आहे आणि ग्रेव्ही बघा किती घट्ट आहे. याच प्रकारे घट्ट ग्रेव्ही ठेवायची आहे. त्यानंतर फ्राय केलेले आलू आपल्याला इथे टाकून घ्यायचे आहेत.
1-2 मिनटं उकडू द्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला इथे कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे. कोथिंबीर छान असं भरपूर प्रमाणात घ्यायचं आहे आणि छान आता परतून घेऊया आपण आणि त्यानंतर गॅस बंद करून घ्यायची आहे. गॅस बंद केलेली आहे आणि बघू शकता तयार झालेली आहे आलू पालक. जर तुमच्याकडे बटर असेल तर तुम्ही इथे बटर पण टाकू शकता. आणि बघा किती मस्त दिसतंय बघायला, अगदी घट्ट ग्रेव्ही झालेली आहे आणि त्यामध्ये फ्राय केलेले आलू, खूपच चविष्ट लागते ही आलू पालकची भाजी. एकदा तरी या प्रकारे ही आलू पालक नक्की ट्राय करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.